Ravindra Vastraniketan Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कोल्हापूर व sangli जिल्ह्यातील महापुराचे पाणी नियंत्रण करण्याकरिता ज्या उपाययोजना कराव्या लागणार आहेत त्यासाठीच्या चार हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पास जागतिक बँकेने मंजुरी दिली आहे. त्यातील सत्तर टक्के निधी हा जागतिक बँक तर तीस टक्के निधी हा राज्य सरकार देणार आहे. पुढील तीन महिन्यात प्रकल्पाच्या कामास सुरुवात होईल. मित्राचे उपाध्यक्ष तसेच राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी माहिती दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुराचे पाणी राज्यातील इतर दुष्काळग्रस्त भागात वळवणे याकरिता राज्य शासनाच्या Maharashtra climate resilience development programme या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास जागतिक बँकेने मंजुरी दिली असून यास पहिल्या टप्प्यात चार हजार कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. या प्रकल्पाच्या अनुषंगाने उद्या मंगळवारी सकाळी अकरा वाजता मित्रा संस्था कार्यालय मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक पार पडणार असल्याचेही क्षीरसागर म्हणाले. यामध्ये कोल्हापूर आणि sangli जिल्ह्यातील महापुराचं नियंत्रण करणे व पश्चिम महाराष्ट्रातील पुराचे पाणी राज्याच्या इतर दुष्काळग्रस्त भागाकडे वळवणे असे दोन टप्पे तयार करण्यात आले. यातील पहिल्या टप्प्यास आवश्यक निधीस जागतिक बँकेने मंजुरी दिली. मंजूर चार हजार कोटी निधीतून पहिल्या टप्प्यात पूर नियंत्रणाची कामे, उड्डाणपूल बांधणे, वीज वाहक तारा स्थलांतरित करणे, ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा स्थळे संरक्षित करणे, पुराची पूर्वकल्पना देणे, आपत्ती व्यवस्थापन उपकरणे खरेदी करणे, पूर संरक्षक उपाययोजना आदी कामे करण्यात येणार आहेत. देशातले आजचे वर्तमान कमालीचे अस्वस्थ आहे. आजूबाजूला भीतीदायक वातावरण आहे. शिक्षण व्यवस्था धोक्यात आली आहे. शैक्षणिक खर्च परवडत नसल्याने सामान्य गरीब लोकांचे स्थान व्यवस्थेने नाकारलेले आहे. एकीकडे सरकार त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घ्यायला तयार नाही आणि दुसरीकडे नोकऱ्यांचे प्रमाण कमी होत आहे. ही मोठ्या संकटाची चाहूल आहे. तरुणांनी या संकटाकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ भालचंद्र मुणगेकर यांनी केले. इस्लामपूरमधील महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील महा कॉलेजमध्ये कर्मवीर महोत्सवाअंतर्गत आयोजित वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. ॲडव्होकेट एन आर पाटील हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. डॉक्टर मुणगेकर म्हणाले, एन डी पाटील महाराष्ट्रातल्या उपेक्षित वर्गाचे कुटुंब प्रमुख होते. आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीत त्यांचे भरीव योगदान आहे. रयत शिक्षण संस्थेची नैतिक परंपरा पुढे नेण्याचं काम त्यांनी केले. विद्यार्थ्यांनी ही परंपरा पुढे नेली पाहिजे. महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलवर पदाधिकारी सदस्यपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल advocate N R Patil, Sunil Patil, Dilip Patil, Prashant Waje, advocate Satish Patil, advocate Mahesh Patil, Deepak Patil, प्राध्यापक स्मिता पाटील यांचा सत्कार केला.
साहित्य, संशोधन, अध्यापन अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या प्राध्यापक Eknath Patil, doctor Sandesh Jirge, doctor Sandeep Patil, doctor P V Gaikwad, doctor M V Gokhale, doctor P A Ganganmale, doctor Umesh Mote, doctor Milind Deshmukh, doctor Sandeep Patil, Jagannath Nangare गुणवत्ता सेवकांचा सत्कार केलाय. विद्यार्थ्यांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलंय. भाजपने maharashtraत बिहारला लाजवेल अशी परिस्थिती निर्माण केली असल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी जत येथे केलाय. नूतन पदाधिकारी निवड आणि आयोजित केलेल्या पत्रकार बैठकीत ते बोलत होते. संजय विभुते म्हणाले, दहा वर्षात भाजपने विकास केला असता तर पक्ष फोडायची वेळ आली नसती. ईडी, सी सीबीआय मागे लावून इतर पक्षातील नेत्यांचा पक्षप्रवेश घेतला नसता. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी निवडणूक लढवायची आहे. sangli लोकसभेचा उमेदवार कोण असो किंवा जत विधानसभेचा उमेदवार कोणीही असो, महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करायचा असून त्यासाठी आपली संघटना मजबूत करणं गरजेचं आहे. वेळप्रसंगी स्वबळावर लढण्याची तयारी ठेवण्याचे आदेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. येणाऱ्या काळात जत तालुक्यात शिवसेनेचा मोठा मेळावा घेणार असल्याचे जिल्हाप्रमुख संजय विभुते म्हणाले. सध्या राज्यात गोळीबार, खून, अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. भाजप पक्षाचे नेते आता गृहमंत्री आहेत. कायदा व सुव्यवस्था राखण्यात ते अपयशी झालेत. बिहारला लाजवेल अशी गुन्हेगारी सध्या maharashtraत वाढली असल्याचा आरोप त्यांनी केलाय. sangli जिल्हा परिषदेने राबवलेला माझी शाळा आदर्श शाळा हा उपक्रम राज्यभर गाजलाय. त्याची दखल घेऊन दिल्लीत जिल्हा परिषदेला स्कॉच अवॉर्डने गौरवण्यात आलंय. हा पुरस्कार मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या वतीने प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड आणि सीएम फेलो ऋषिकेश गरुड यांनी स्वीकारला. नवी दिल्लीत शनिवारी पुरस्कार वितरण सोहळा अध्यक्ष समीर कोचर, उपाध्यक्ष डॉक्टर गुरुशरण धनजल यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलाय. देशभरातून कला, क्रीडा, पोलीस, महसूल, उद्योग, शिक्षण, दुग्धोत्पादन, मेडिकल, I T sector इत्यादी या विभागातून पस्तीस पुरस्कार देण्यात आले. शिक्षणाधिकारी गायकवाड यांनी मॉडेल स्कूल संकल्पना तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र डुडी यांनी राबवलेल्या संकल्पनेला पदाधिकारी आणि सदस्यांनी योगदान दिलं. त्यामुळे sangli जिल्ह्यात मॉडेल स्कूल योजना यशस्वी झाली आहे. सध्या ही योजनेची अंमलबजावणी केली जात असल्याचं सांगण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला मॉडेल स्कूल हा उपक्रम अतिशय प्रशंसनीय आहे. याची दखल देश पातळीवर घेतली गेली आहे. या उपक्रमाबद्दल sangli जिल्ह्याला स्कॉच अवॉर्डने गौरवण्यात आलं. miraj तालुक्यातील बुधगाव येथे राहणाऱ्या एका सेवानिवृत्त शिक्षकेसह अनेकांना सोने खरेदी, आरडी आणि शेअर्स देण्याचे आमिष दाखवून एक लाख सहासष्ट हजार तीनशे रुपयांना गंडा घातल्याची घटना उघडकीस आली. सदर फसवणुकीचा प्रकार हा चौदा मार्च दोन हजार वीस ते एक नोव्हेंबर दोन हजार वीस या कालावधीत घडलाय. या प्रकरणी श्रीमती कमल सज्जन पाटील यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित ब्रह्मदेव दिगंबर पवार या एक एजंटाविरोधात गुन्हा दाखल केलाय. कमल पाटील या निवृत्त शिक्षिका असून त्या आपल्या कुटुंबियांसोबत miraj तालुक्यातील बुधगावमध्ये राहतात. त्यांची ओळख संशयित ब्रह्मदेव पवार या एजंटशी झाली होती.
पवार यांनी चौदा मार्च दोन हजार वीस ते एक नोव्हेंबर दोन हजार वीस या कालावधीत कमल पाटील यांच्यासह अनेकांना आर डीसाठी पैसे घेऊन तसेच सोने खरेदी आणि शेअर्स खरेदी करण्यासाठी एक लाख सहासष्ट हजार तीनशे रुपये घेतले होते. संशयित एजंट ब्रह्मदेव पवार यांनी कमल पाटील यांनी भरलेल्या रकमेबाबत पावत्या, सोने आणि शेअर्स मागितले असता त्याने देण्यास टाळाटाळ केली. त्याचबरोबर भरलेले पैसे परत मागितले असता तेही देण्यास टाळाटाळ करू लागला. आपली आणि इतर लोकांची फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच कमल पाटील यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित एजंट ब्रह्मदेव पवार याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. sangli Lok Sabha निवडणुकीच्या आखाड्यात राष्ट्रीय समाज पक्षाने देखील आता उडी घेतली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्धार करत राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने कालिदास गाढवे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. स्वबळावर निवडणूक लढवण्याची निर्धार करत प्रचाराला देखील सुरुवात करण्यात आली. sangli लोकसभा मतदारसंघात सत्ताधारी भाजपा आणि विरोधी काँग्रेस यांच्यात खरी लढत होणार आहे. मात्र या निवडणुकीमध्ये आता महायुतीचे घटक पक्ष असणारा राष्ट्रीय समाज पक्ष लोकसभेची निवडणूक स्वबळावर लढणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने कालिदास गाढवे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कालिदास गाढवे हे उच्च शिक्षित तरुण आहेत. नुकतेच त्यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देखील दिली आहे. प्रस्थापितांच्या विरोधात सर्वसामान्य उमेदवार म्हणून कालिदास गाढवे यांची उमेदवारी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यामुळे कालिदास गाढवे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. यासाठी आता sangli लोकसभा मतदारसंघातील तालुक्यांमध्ये घोंगडी बैठका घेण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने संपर्क अभियान देखील सुरू करण्यात आले. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली ही लोकसभा निवडणूक लढवण्यात येणार असून कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार असा विश्वास यावेळी कालिदास गाढवे यांनी व्यक्त केला आहे. sangli ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरील लक्ष्मी फाट्याजवळ चोरट्यांचा हौदस पाहायला मिळालाय. अनुयंश हॉटेलजवळ असणारा अखंड वडापावचा गाडा चोरट्यांनी लंपास केला. एवढं नाही तर शेजारीच असणाऱ्या शेतातील पक्षी उडवण्यासाठी लावलेला स्पीकर आणि अम्प्लिफायर आणि कुळव असा एकूण सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमालावर डल्ला मारलाय. सदर चोरीची घटना ही शनिवारी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी संजय कल्लाप्पा टकुकडे यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संजय टकुगडे हे आपल्या कुटुंबियांसोबत miraj तालुक्यातील तुंग येथे राहतात. त्यांचा sangli ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरील अनुयंश हॉटेलजवळ वडापावचा गाडा आहे. शुक्रवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास गाडा बंद करून ते घरी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून या ठिकाणी लावलेला पन्नास हजार रुपये किमतीचा स्टील बांधीव वडापावचा हातगाडा लंपास केला. त्याचबरोबर हातगाड्यासमोर असलेल्या संजय पाटील राहणार सांगलीवाडी यांच्या शेतातील शेडवर पक्षी उडवण्यासाठी लावलेला स्पीकर, अँप्लिफायर आणि कुळव असा एकूण सत्तावन्न हजारांचा मुद्देमाल लंपास करून पोबारा केलाय. शनिवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास संजय टकुगडे हे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना तिथे लावलेला वडापावचा गाडा गायब झाल्याचं निदर्शनास आलं. तसेच संजय पाटील यांच्या शेतात देखील चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. घडलेल्या या प्रकारानंतर संजय टकुगडे यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
मिरजेतील उर्सामध्ये लहान मुलांनी तोंडावर लेझर लाईट पाडल्याच्या कारणावरून सेराब अब्दुल मुनाश्र मुश्रीफ यांनी साजिद अली पठाण यांच्या जोरदार हाणामारी होऊन दोघांनी परस्पर विरोधी miraj शहर पोलिसात फिर्याद दिली असून एकोणीस जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. शेराब मुश्रीफ हे आपल्या कुटुंबियांसोबत उर्सातून फिरत येत असताना भंडारा बाबा दर्ग्याजवळ आल्यावर मुश्रीफ यांच्या भावाच्या मुलाच्या हातात लेझर बॅटरी होती. त्या बॅटरीचा लेझर प्रकाश अय्याज पठाण यांच्या तोंडावर पडला. त्यावेळी अय्याज पठाण यांनी माझ्या तोंडावर का लेझर मारतोस असं विचारले असता त्यावेळी चुकून लेझर प्रकाश पडला असं सांगितलं. यावेळी मुद्दामहून तू तोंडावर लेझर गन मारला असं म्हणून वाद सुरू झाला. त्यावेळी चिडून जाऊन अय्याज पठाण, बाशिद पठाण, साजिद पठाण, बबलू पठाण, अमजद पठाण, इरफान पठाण, लसनी पठाण, अय्याज कलावंत, तोहिद शरीक मसलत, मोहीन पठाण यांनी मारहाण केली. शेराब मुश्रीफ यांनी या सर्वांविरोधात miraj शहर पोलिसात फिर्याद दिली असून गुन्हा दाखल झाला आहे. तर साजिद पठाण यांनी अय्याज पठाण यांच्या तोंडावर मुद्दामहून लेझर गन मारून त्रास दिला. तोंडावर लेझर गनचा प्रकाश का मारला असं विचारायला गेले असता नाशिर मुतवल्ली, जावेद मुतवल्ली, अफराज मुतवल्ली, इजहार मुश्रीफ, जाकीर मुतवल्ली, सल्या मुतवल्ली, मकसूद मुतवल्ली, रियाज शरीक मसलत यांनी मुद्दामहून मारहाण केली. साजिद पठाण यांनी या सर्वांविरोधात miraj शहर पोलिसात फिर्याद दिली असून गुन्हा दाखल झालाय. एकूण एकोणीस जणांविरोधात miraj शहर पोलिसात गुन्हा दाखल झालाय.